तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आज काय विषय आहे, तर आपल्याला जायचं आहे पालघरला गणपती दर्शनासाठी. माझे स्कूलच्या फ्रेंड्स आहेत, त्यांच्यासोबत मी चाललो आहे आता. आणि मला आता जायचं आहे, कारण की मी लास्ट इयरलासुद्धा गेलेलो आणि त्यामुळे मला मुंबईला यायची गरज नाही पडत पालघरला गेल्यामुळे, कारण खूप चांगलं चांगलं गणपती बाप्पाचे दर्शन होते तिकडे. तर तुम्ही बघा, ह्या वेळेला खूप चांगले चांगले मोठे मोठे मूर्ती असतात. आम्ही लास्ट इयरला गेलेलो, खूप एन्जॉय केलेलं. तर आता मी फ्रेंड्स लोकांसोबत चालले, तर ते आलेच असतील तिकडे, दाखवतो तुम्हाला आता. आणि आता असं सीन झाला आहे की मी इथे बसून आहे आणि अजून स्मिता आलीच नाही आहे. 10:15चा टाईम होतं, पण ते अजून काय आलीच नाही. आता जवळजवळ 10:30 वाजायला आले. ती कधी येईल काय माहिती. इथे बसून आहे, इथे घर आहे तिकडे, काय करणार बघू आता कधी येते ती. बघा निकिता हाय कर, स्वाती हाय, हाय कर अक्का.
हो निकिता.
निकिता बय. आमची लोकल आलेली आहे आणि आता मी जाणार पालघरला. आमची गँग रेडी आहे. दिस इज का का येस. अरे वाव, you काय तर. आता आम्ही ट्रेनमध्ये आहेत आणि गर्दी तर नाही आज. आम्ही आलात पालघर रेल्वेचा गणपती बघण्यासाठी. स्टार्टिंगलाच इथेच जवळच आहे स्टेशनपासून, पहिला हाच बघतो बरं, आणि मग इथून आम्ही पुढे जाणार आहेत. तर आता स्मिता वगैरे पाया वगैरे पडायला लागल्यात. आता आम्ही चालल्यात बालमित्र गणेश उत्सव मंडळाकडे. सो आता इथे मस्तपैकी मोठी मूर्ती असते गणपतीची. आता आम्ही सर्वजण चाललेत. इथे एकदम मूर्ती असते.
आमची मम्मी सारखं ऑपरेशन.
होय गपचूप हा, तर तुम्ही ना व्हिडिओशी वाटला मित्र ह्या डेंजरस. सो आता आम्ही इथे ते खरेदी चालू आहे. आल्या आल्या इथे गणपती बघायला जायचं आहे आणि इथे खरेदी चालू आहे. स्वाती आहे काय विषय आहे
आवडते मला पिंक कलरची.
आणि ह्यांना खरेदीच पडले. आता एकच गणपती बघून झाला आमचा आजपर्यंत आणि ह्यांचं कायच विषय नाही.
गणपती बघायचं एक कारण झालंय.
होय अक्का सर,
ओय ते फणी बघ ना.
मला वाटते का आता का गणपती बघायला नाही आलो, खरेदी करायला आलो. अरे काय चालले स्वाती तू हे काय? आणि मी आता कंटाळा आला मला खूप, कारण की यांचा टाइमपास चाललाय. गणपती दर्शनासाठी आपण आलोच नाही, खरेदीसाठी चालायचं लोक इथं नाही. स्वातीला खरेदी करायची आहे. आम्ही आलात फुलांचा राजाकडे. गाईज, आता आम्ही आलात फुलांचा राजा बघण्यासाठी. आणि then you can see पूर्ण फुलांनी सजावट केलेली आहे, बघू शकता. बघा फोटो काढण्यासाठी कुठे गेलेली आहे. हा विषय काय आहे,
हा बेटा येते.
फोटो काढायला अक्का आधी फोटो घेते मी आता. आता आमच्या दोन मैत्रिणी गेल्या दुसऱ्या मैत्रिणीकडे तिला भेटायला. तर आता आम्ही तिघ जण आल्यात लोकमान्यमध्ये खाण्यासाठी. तर आता आम्ही मागवले इडली आणि मिसळ पाव. आमचं आलेलं आहे. अरे वा, काय टायमाला आले ना अक्का. आमचं इडली आणि मिसळ पाव आलेला आहे. सो आता मी नाश्ता करणार आणि पुढे जाणार मग पुढचे गणपती बघायला, कारण की आम्ही काही खाऊन नव्हतो आलो. तर आता आम्ही आल्यात नंदा भुवनचा चिंतामणी बघण्यासाठी. आणि ते डेकोरेशन एकदम भन्नाट असते. लास्ट टाइम पण डेकोरेशन एकदम भारी होतं इथे. सो तुम्ही आता डेकोरेशन बघा, पूर्ण डेकोरेशन. आणि दरवर्षी पण इकडे खूप मेहनत असते डेकोरेशनसाठी. आणि ह्या वर्षी तर आणि ज्योतिषलिंग केलेलं आहे. तर आता आम्ही चालल्यात एकदम जुन्या पालघरमध्ये. इथे खूप मोठी मूर्ती असते गणपतीची. आणि आता आम्ही तिघ जण आहेत, कारण की आता त्या दोघी जण गेल्यात मैत्रिणीकडे. सो आता आम्ही इथे चालल्यात, बघू आता इथे काय ह्या वर्षी कसं डेकोरेशन वगैरे काय आहे. तर आता आम्ही इथे आल्यात जुन्या पालघरमध्ये आणि खूप मोठी मूर्ती आहे इकडे गणपतीची. बघा स्मिता वगैरे किती छोटे छोटे दिसतात बघा. तर आता आम्ही जुन्या पालघरचा गणपती बघितलेला आहे आणि आता आम्ही चालल्यात पालघर स्टेशनच्या साईडला. सो आता आम्हाला बघायला भेटणार आहे ह्या साईडचे गणपती असतात इकडे, ह्या लाईनमध्ये असतात, बरेच असतात. तर तिथून बघायला आम्ही जाणार आहेत. आणि ह्या सर्व कंटाळल्या चालून चालून, मग काय नाही, ह्यांना फिरवणार आहे मी इकडे. आणि सगळ्यांची वजनं कमी होतील आज. आता आम्ही आल्यात पालघरचा सम्राट बघण्यासाठी आणि पाऊस सुद्धा आलेला आहे आणि आमची गँग सुद्धा मागे मागे येत चाललेली आहे. आणि दुपारी 2 वाजलेत आता. खूप टाइमपास केला ह्या लोकांनी. इथून जायचं आहे. स्वाती, स्वाती, हे बघ, अही रस्ता आहे, अही रस्ता आहे. आणि लगेच बाजूलाच आहे मध्य पालघरचा गणपती. 48वं वर्ष चालू आहे याचं, ते लिहिलं आहे. आणि आता आम्ही इथे जाणार आहेत. तर आता आम्ही आलात मध्य पालघरमध्ये आणि इथे बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे इकडे पण. मला असं वाटतं मुंबईला येण्यापेक्षा इकडे पालघरमध्येच फिरलेलं बरं असतं. आणि आता आम्ही आल्यात साड्या घेण्यासाठी आणि आम्ही कवर वगैरे पण चेंज केलं. हे बघा, नवीन कवर घेतलं, ग्लास लावली. व्हिडिओ शूट नाही केला आता मी. आणि सर्वांनी खरेदी चालू आहे यांची, गणपती बघणं कमी आणि खरेदी चालू आहे. बघा साडी घ्यायला आली इकडे आता.
ए अक्का, ती येल्लो मस्त वाटते.
आणि अजून पण ह्या साड्याच घेतात. मला तर खूप कंटाळा आलाय, कारण की आल्यापासून फक्त एक गणपतीचं कमी बघितले, पण यांचं खरेदीच काय संपत नाही. कवर टाकलं काय करतात.
काय फोटो एडिट केल्याशिवाय.
आता बघा इथे साड्या घ्यायला लागल्यात.
होय, फोटो एडिट काय कसा नंबर तुला दिला? नंबर नाही, तसं बिल येते व्हॉट्सअपला.
ओ my God,
कधी
कधी आहे काय विषय आहे ती?
कधी
ओय. तर गाईज आता आम्ही चालल्यात घरी लगेच. आणि तर आता आम्ही आल्यात बसमध्ये, आता बसमध्ये आल्यात आम्ही सर्व ते. आणि मला वाटत नाही आवाज वगैरे येत असेल की नाही. तर आता मी घरी जाणार आहे. तर आमचं आता फिरून वगैरे झालेलं आहे सर्व. बघू आता आता काय विषय आहे. आता तिकीट वगैरे काढतो आम्ही.